Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुणे पुस्तक महोत्सवाच्या पूर्वसंध्येला पुस्तकांचा वापर करून पुस्तकरूपी संविधान प्रतिकृती बनवत Guinness Book of World Record करण्यात आला आहे. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त Guinness Book of World Record करण्यात आला आहे. पुस्तक महोत्सवात संविधानाचा सन्मान करण्यासाठी हा सातवा वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आला. सत्त्याण्णव हजार वीस पुस्तकांचा पुस्तकरूपी संविधान प्रतिकृती बनवण्यात आली आहे. एक लाख पुस्तकांचं बनवलेलं हे पहिलं स्ट्रक्चर असल्याचं पुस्तक महोत्सवाचे आयोजक राजेश पांडे यांनी यावेळी सांगितले. राज्यसभेत गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वक्तव्याचे पडसाद राज्यभर उमटले. राज्यात छत्रपती संभाजीनगरसह अनेक ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांसह विरोधक एकवटले होते. जोडेमारे आंदोलनासह विरोधक आक्रमक झाले होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये केलेल्या आंदोलनादरम्यान गाढवाचा वापर करण्यात आल्याचा आक्षेप घेत माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यासह एम I am पक्षाच्या तीस आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याविरोधात आंदोलन करताना जमावबंदी आदेशाचे उल्लंघन आणि गाढवाचा वापर केल्याप्रकरणी हे गुन्हे दाखल झाले आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे दुसऱ्या स्थानावर आहे. मंत्रिमंडळात भाजपनंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे महत्त्वाची खाती आहेत. नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम विभाग खाती तसेच M M R D, CIDCO, M S R D ever Eknath Shinde यांचाच ताबा राहणार आहे. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधीही एकनाथ शिंदे यांच्या हाती असणार आहे. अजित पवारांकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या असल्या तरी खर्चाचे सर्व अधिकार एकनाथ शिंदेकडे राहणार आहे. एकनाथ शिंदेंनी गृह खात्यासाठी आग्रह धरला होता, मात्र एकनाथ शिंदेंनी गृहनिर्माण खातं मिळवल्यानं एकनाथ शिंदेंचं दबाव तंत्र यशस्वी ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. अंधेरी पूर्वेतील M I D C police स्टेशनच्या हद्दीत सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या एकोणावीस तळीरामांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. तक्षशिला सोसायटी आणि मॉडेल टाउन सोसायटी परिसरात सार्वजनिक ठिकाणी गाड्या पार्क करून उपद्रव करणाऱ्या या व्यक्तींविरोधात स्थानिकांनी पोलिसांकडे तक्रार केली होती. स्थानिकांच्या या तक्रारीची तत्काळ दखल घेत एम I D C पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांनी उपद्रव करणाऱ्या तळीरामांची चोपन्न चारचाकी वाहने जप्त केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकूण बासष्ट हजार रुपयांचा दंडही वसूल केला आहे.
सातारमध्ये चार मंत्री असून इतिहासात प्रथमच चार मंत्री झाले असून मातब्बर खाती सुद्धा आली आहेत. तिन्ही पक्षांकडून सातारामधील चारही मंत्र्यांना वजनदार खाती देण्यात आल्याने सातारा जिल्ह्याचा सरकारमध्ये बुलंद आवाज झाला आहे. सातारामध्ये भाजपकडून शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. जयकुमार गोरे यांच्याकडे महत्त्वपूर्ण असलेल्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. दुसरीकडे शिवसेनेकडून शंभूराज देसाई यांना पर्यटन, खाणकाम, माजी सैनिक कल्याण खाती मिळाली आहे. त्यामुळे देसाई यांना सुद्धा महत्त्वपूर्ण स्थान एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून मकरंद पाटील यांना सुद्धा मदत आणि पुनर्वसन खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील चारही मंत्र्यांकडे वजनदार खाती असल्याने साताराच्या विकासाचा अनुशेष भरून निघेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यात विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी खाते वाटप करण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून गृह खातं कोणाला मिळणार याची एकच चर्चा होती. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे वजनदार खातं असून त्यांना महसूल खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. आता भाजपचं आगामी निवडणुकीसाठीचं टार्गेट सेट झालं असून राज्यात एक कोटी पन्नास लाख सदस्य संख्या करण्याचं भाजपचं लक्ष असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं आहे. बारा जानेवारी रोजी शिर्डी येथे होणाऱ्या भाजपच्या महाअधिवेशनातून निवडणुकांचे रणशिंग फुंकले जाणार आहे. आगामी निवडणुकीसाठी प्रत्येक पातळीवर भाजप मजबूत तयारी करत असून प्रत्येक कार्यकर्ता घराघरात पोहोचून जनतेशी थेट संवाद साधेल असं बावनकुळे यांनी सांगितलं आहे. नितेश राणे यांनी मंत्रिपदाची पहिल्यांदाच शपथ घेतली आहे, तर पंकजा मुंडे यांचं देखील तब्बल पाच वर्षानंतर मंत्रिमंडळात पुनरागमन झालंय. त्यामुळे नितेश राणे आणि पंकजा मुंडे यांना कोणतं खातं मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पंकजा मुंडे यांना पर्यावरण व वातावरण बदल, पशुसंवर्धन खातं देण्यात आलं आहे, तर नितेश राणे यांना मत्स्य व बंदरे खातं देण्यात आलं आहे. रामदास कदम यांचा मुलगा योगेश कदम यांना देखील मंत्रिमंडळ विस्तारात राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली होती. त्यांच्याकडे गृहराज्य शहर मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. धुळे सायबर पोलिसांनी महाराष्ट्र ऑइल एक्स्ट्रॅक्शन प्रायव्हेट यासह पंच्याण्णव लाखांची सायबर फसवणूक केल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी नाशिक येथून पिंजारी येथील मुजम्मिल मुस्ताक मनियार, सरफराज हुसेन शेख आणि आवेश रफिक चांदवड यांना अटक केली आहे.
कंपनीच्या अकाउंटंटला एक व्हॉट्सअप मेसेज आला होता, ज्यात स्वतः कंपनीचा डायरेक्टर आहे. नवीन प्रकल्पासाठी पंच्याण्णव लाख रुपये देण्याची मागणी संदेशात करण्यात आली होती. अकाउंटंटने व्हॉट्सअप डीपीवर कंपनी मालकाचा फोटो पाहिल्यानंतर तो मेसेज खरा असल्याचं मान्य करून पैसे ट्रान्सफर केले. दुसऱ्या दिवशी पंच्याऐंशी लाखांची मागणी केल्यावर अकाउंटंटने कंपनीच्या इतर मालकांना कळवले. त्यावरून त्याची सायबर फसवणूक झाल्याचे उघड झाले. बीडचे पोलीस अधीक्षक म्हणून पदभार घेताच नवनीत कौवत यांनी मस्साजोग प्रकरण वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. तपास कुठपर्यंत गेला आहे, तपासामध्ये काय बाकी आहे, आरोपी अटक करण्याचे जे काही बाकी आहेत त्यांना अटक करण्यासाठी आम्ही प्राधान्याने काम करणार असल्याचं पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी सांगितले. पदभार घेतल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. बीड तालुक्यातील पालवण या ठिकाणी तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेला रेल्वेचा पूल तोडला जात आहे. सदरील पूल क्रॉसमॅच होत असून सरळ रेषेत नसल्याने पुलाला पाडण्याचं काम सुरू आहे. आठ ते नऊ वर्षापूर्वी तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्चून पुलाची उभारणी करण्यात आली होती. मात्र काही अडचणींमुळे पूल पाडला जात आहे. दरम्यान जनतेच्या पैशाचा विपर्यास होत असल्याचे सामाजिक कार्यकर्त्यांनी यातील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी पत्रव्यवहार केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.